स्थानिक स्वराज्य निवडणुका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकाची रणधुमाळी वाजलेली आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे अ, गटातर्फे जय्यत तयारी आहे. त्याच अनुषंगाने उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने हिंगोली जिल्ह्यातील शासकीय विश्रामगृह येथे बैठक बोलावलेली आहे आणि या बैठकीसाठी हिंगोलीचे खासदार अ, नागेश पाटील आष्टीकर यांची उपस्थिती असणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी हिंगोली जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख अ, संदेश देशमुख आहेत. ही कोणत्या विषयावर मीटिंग बोलवलेली आहे अ, या ठिकाणी आपण त्यांच्याकडनं जाणून घेण्यात. आगामी निवडणूक आहेत अ, भाऊ, आणि काय तयारी असणार आहे अ, पंचायत समिती, जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य?
खरं तर अ, शिवसेना ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारा पक्ष आहे. एकोणीसशे सहासष्ट पासून शिवसेना सातत्यानं रस्त्यावर आहे. आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी आदरणीय खासदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मिटिंग ठेवलेली आहे आणि आम्ही हिंगोली विधानसभा आणि कळमनुरी विधानसभेचा आज दोन विधानसभेचा आढावा घेणार आहोत. इच्छुकाची भावगर्दी आपण बघत आहात. अं, असंख्य इच्छुक या ठिकाणी आहेत आणि निश्चितच येणाऱ्या कार्यकाळामध्ये ग- गेल्या पंचवीस वर्षापासून हिंगोलीची जिल्हा परिषद सत्ता आमच्या ताब्यात आहे आणि आता सुद्धा आमच्याच ताब्यात राहणार राहणार आहे. त्या अनुषंगाने आम्ही तयारी करत आहोत.
अ, निश्चित तर अ, हिंगोलीमध्ये आणि कळमनुरी ही अ, श- अ, शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो, परंतु कळमनुरीमध्ये अ, सेना विरुद्ध सेना असणार आहे. त्या ठिकाणी आपली पूर्वनियोजन आणि काय असणार आहे नियोजन?
ख- नियोजन असं आहे की आम्ही सात मी आ- आधीच सांगितलं, आम्ही सातत्यानं रस्त्यावरची लढाई लढणारे लोक आहोत आणि सेना म्हणजे आदरणीय उद्धव साहेब, शिवसेना म्हणजे आदरणीय उद्धव साहेब, उद्धव बाळासाहेब ठाकरे हीच आहे, ही खरी शिवसेना आहे आणि त्या अनुषंगानं तयारी चालू आहे. समोर कोणीही असो, आम्ही त्याला चितपट केल्याशिवाय शांत बसणार नाही.
तर निश्चितच ते उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जिल्हा प्रमुख यांनी सांगितलेलं आहे की सेना ही सेना आहे आणि सेनेचा हे बालेकिल्ला हे कळमनुरी आणि हिंगोली हे बालेकिल्ला आहे. या ठिकाणी कोणतीही शिवसेना असली तरी बी आम्ही या ठिकाणी त्या सेनेला चित केल्याशिवाय राहणार नाही आणि कळमनुरी असो, हिंगोली असो, या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच भगवा फडकल असे अ, जिल्हा प्रमुख अ, संदेशजी देशमुख यांनी आपल्याशी बोलताना सांगितलेलं आहे. M D T V Raju Gawali, Hingoli.